हॅलो, चला सामन्याला सुरुवात करायचे पंच. वैयक्तिक पहिलं आणि संघाचं पहिलं षटक घेऊन येतोय मंथन. स्ट्राईकला येतो दामोदर. दोन षटकांचा हा सामना. पहिला चेंडू यॉर्कर पद्धतीचा चेंडू लेग साईडच्या दिशेने घडवला. एक धावेवरती समाधान मानणार ते मला वाटतं दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि दोन धावा या ठिकाणी पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज. सेमीफायनलचा हा सामना आजच्या दिवसातील शेवटचा सामना. अतिशय सुरेख पद्धतीने गोलंदाजी करतोय मंथन आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा स्ट्राईकला दामोदर बाणेवाडी संघाकडून. आतापर्यंत त्यांनी चांगली फलंदाजी केली आहे. पुन्हा एकदा सुरेख फटका, बॅटची कडागत गेलेला चेंडू. एक रन मिळतोय दोन्ही फलंदाजांना आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि या ठिकाणी धावचीत होतोय दामोदर. सुरेख असं क्षेत्ररक्षण कुंभारवाडी या संघाचं. दामोदर याला धावचीत होऊन तंबूत परतावं लागेल. नेक्स्ट बॅट्समन दामोदर यांची जागा घेण्यासाठी आले ते न्यू बॅटर. नाव काय? थोडं फास्ट खेळायचंय प्लीज. नवीन बॅट्समॅनचं नाव विकास. स्ट्राईकला ते विकास. प्रीताज स्ट्राईकला प्रीताज, नॉन स्ट्राईकला सूरज. पुन्हा एकदा मंथन आपल्या बॉलिंगवर फक्त या थोडंसं फास्ट खेळायचंय प्लीज, दोन्ही संघांना विनंती आहे. पुढचा चेंडू मंथन यांचा आणि हा सुरेख चेंडू, मला वाटतं बॅट आणि बॉलचा काही संपर्क नाही, निर्धाव चेंडू जातोय. आजच्या दिवसातील सेमीफायनलचा हा सामना शेवटचा सामना. पुन्हा एकदा मंथन आपल्या बॉलिंग मार्फत तयार.
आणि हा सुरेख चेंडू, बॅट्समॅनला काहीच कळला नाही. चेंडू अचूक टप्प्यावर गोलंदाजी करतोय मंथन आपल्या संघासाठी. मागच्या सामन्यामध्ये पण त्यांनी अप्रतिम गोलंदाजी करून आपल्या संघाला विजय मिळवून दिला होता. पुढचा चेंडू मंथन यांचा, पंचांना पार करून पुन्हा एकदा पुढचा चेंडू मंथन आणि हा चेंडू हवेमध्ये पाहूया झेल होतोय का, आणि ते सुपर असा झेल होतोय स्वतःच्या फॉलोथ्रूवर आणि झेल बाद होऊन तंबूत परतोय तो प्रीताज. धावसंख्या तीन. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या तीन. थोडस फास्ट केलं असेल, दोन्ही संघांना विनंती असेल. न्यू बॅट्समन मैदानामध्ये दाखल. पुढचा चेंडू मंथन यांचा, अप्रतिम गोलंदाजी करतोय मंथन आपल्या संघासाठी. दोन षटकांचा हा सेमीफायनलचा सामना. हा सुरेख फटका मारलाय, मला वाटतं चेंडू ट्रॅव्हल होतोय बाउंड्री लाईनच्या दिशेने. एक धाव पूर्ण करताय दोन्ही फलंदाज, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुसरी ही धाव पूर्ण करतायत. षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या पाच. ओके, धन्यवाद. वैयक्तिक पहिलं संघाचं शेवटचं षटक घेऊन येतोय वैभव. सामना करणार सूरज बाणेवाडी संघाकडून. स्ट्राईकला ते सूरज. थोडस फास्ट खेळायचं विनंती असेल दोन्ही संघांना. वैभव यांचा पहिला चेंडू, सामना करणार सूरज बाणेवाडी संघाकडून. सुरेख चेंडू आणि मला वाटतं चेंडू बीट होतोय, परंतु बाईच्या स्वरूपात एक धाव निश्चितच पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. धावसंख्या सहा. धन्यवाद. पुढचा चेंडू वैभव यांचा.
पुढचा चेंडू वैभव यांचा, शेवटचं षटक वैभव यांच्या स्वरूपात आणि या सुरेख चेंडू, फलंदाजाला काहीच चेंडू कळत नाहीये, चेंडू निर्धाव जातोय. आजच्या दिवसातील सेमीफायनलचा हा सामना बाणेवाडी विरुद्ध कुंभारवाडी. शेवटचं षटक वैभव यांच्या स्वरूपात. पुढचा चेंडू वैभव यांचा आणि हाही चेंडू मला वाटतं टॉप आणि या ठिकाणी डावची धुवून तंबूत परतोय तो सूरज. काहीस फलंदाजाला जखडून ठेवलंय ते वैभव याने. ओके, धन्यवाद डीजे. न्यू बॅट्समन मैदानामध्ये दाखल. काय नाव आहे त्याचं? वैभव यांचा पुढचा चेंडू. पुन्हा एकदा वैभव तयार आपल्या बॉलिंग मार्कवर. आज सुरेख फटका, चेंडू हवेमध्ये आहे, पाहूया चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय तोपर्यंत एक धाव निश्चितच पूर्ण होते आणि दोन धावा पूर्ण होत आहेत. धावसंख्या जाऊन पोहोचते आठ.
मनान साधा अशी दादाची अदा, एकच वादा.
पुढचा चेंडू वैभव यांचा. हा सुरेख चेंडू अचूक टप्प्यावर यॉर्क आपटीच चेंडू, फलंदाजाला काहीच समजलं नाहीये, निर्धाव जातो चेंडू. पुन्हा एकदा वैभव आपल्या बॉलिंग मार्कवर आणि हा फटका मागच्या दिशेने ठेवलेला आहे. चेंडू हवेमध्ये बॉल झेल होतोय का? एकदा पूर्ण होतोय, दुसरी धावाचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण करतोय दोन्ही फलंदाज. दोन धावा पूर्ण झालेल्या आहेत आणि अशा रीतीने मला वाटतं तिसरी ही धाव पूर्ण केलेली आहे. सुंदर रनिंग बिटवीन the wicket. तीन धावे धावा भेटतात. षटक संपतंय. धावसंख्या अकरा. लगेचच सामना लगेच सुरू करायचा आहे. एक शॉट आहे का? ओके, धावसंख्या दहा, अकरा ला विन आहे, याची नोंद घ्यायची आहे. लगेचच क्षेत्ररक्षण लावायचं बाणेवाडी संघ.
राजू दादा एकच वादा, आमचा राजू.
हॅलो, बॉल पाहिजे का? अकरा धावांचं आव्हान ठेवले ते बाणेवाडी या संघाने कुंभारवाडी या संघासमोर. लगेचच क्षेत्ररक्षण लावायचं बाणेवाडी संघ. कुंभारवाडी संघाने सलामीचे फलंदाज पाठवा प्लीज. सेमीफायनलचा हा सामना बाणेवाडी विरुद्ध कुंभारवाडी. सामन्याला सुरुवात करायची आहे लगेच. वैयक्तिक पहिलं आणि संघाचं पहिलं षटक घेत होते बाणेवाडी संघाकडून. मला वाटतंय दामोदर. कुंभारवाडी संघाची सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल. वैभव स्ट्राईकला आणि नॉन स्ट्राईकला ते सलामीची जोडी सूरज आणि अक्षय. धावसंख्या दहा अकराला विन आहे, याची नोंद घ्यायची कंपल्सरी चेस. वैयक्तिक पहिलं आणि संघाचं पहिलं षटक घेऊन येतोय दामोदर. सामन्याला सुरुवात करायची. बॉलर पहिला चेंडू दामोदर यांचा. सुरेख फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु इथे एक सोपा झेल सोडतायत. चांगला प्रयत्न होता सूरज यांचा. एक धाव निश्चितच पूर्ण करतायत, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुसरीही धाव पूर्ण करतायत. पहिल्याच चेंडूवरती दोन धावा मिळतायत. पहिल्या चेंडूवरती दोन धावा मिळवल्यात त्या कुंभारवाडी संघाच्या फलंदाजाने. अकरा धावांचं पाठलाग करताना कुंभारवाडी संघ. पुढचा चेंडू दामोदर यांचा आणि आज सुंदर फटका समोरच्या दिशेने टोलवला. पाहूया किती धावा मिळतात. थोडं चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल तिथे बाणेवाडी संघाकडून. एकाच धावेवरती समाधान म्हणावं लागते. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे करतोय तो बाणेवाडी संघाचा क्षेत्ररक्षक. पुढचा चेंडू दामोदर यांचा आणि हा चेंडू टोलवलाय ऑफ साईडच्या दिशेने आणि चेंडू सीमा पार. सुंदर फटका, अतिशय सुंदर फटका म्हणावा लागेल. चार धावेसाठी या चार धावांनी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते सात.
जिंकण्यासाठी अजूनही चार धावेची गरज. पुन्हा एकदा दामोदर आपल्या बॉलिंग मार्क तयार आणि आहे सुंदर फटका मारला आणि चेंडू टावल होतोय सीमा पार आणि अशा रीतीने कुंभारवाडी संघ हा फायनल मध्ये प्रवेश केलेला संघ आहे. अतिशय सुरेख. मैदानामध्ये नाचू नका प्लीज, थोडस बाहेर या प्लीज. स्टंप काढायचंय. प्रणित पेडणेकर, बंटी बंटी स्टंप काढ, बंटी स्टंप काढून घेऊन ये, बाळू स्टंप काढून घेऊन ये. आजच्या दिवसामध्ये हा जो सेमीफायनलचा सामना झालाय त्या सेमी सेमीफायनलच्या सामन्यामध्ये कुंभारवाडी हा संघ अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलेला संघ आहे. बाणेवाडी संघाने आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचंय. बाणेवाडी संघाने सन्मान चिन्ह घेऊन जायचंय.